त्यात काम करणारे आम्ही कर्मचारी, आम्हाला तुटपुंज मानधन मिळतं. अधीक्षकाला 10,000, स्वयंपाकीला 8,500 आणि मदतनीसाला 7,500. एवढ्याशा तुटपुंज मानधनावर आम्ही कसं जगायचं? मुख्यमंत्री साहेबांनी आम्ही 2028 आणि 27 तारखेला 2022चा आमचा मोर्चा होता हिवाळी अधिवेशनाचा नागपूरला. मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं, लेखी आश्वासन दिलं की तुमची शासकीय बैठक लावतो. मुख्यमंत्र्यांनी शब्द दिल्याप्रमाणे 22 नोव्हेंबर 2023ला शासकीय बैठक लावून शासकीय आदेश दिला की अनुदानित वसतिगृह कर्मचाऱ्यांना वेतनश्रेणी देण्यात यावी. त्याला 10 महिने लोटून गेलेत, पण त्याचा काही शासकीय GR निघेना. त्याच्याकरता आमचं हे धरणं आंदोलन सुरू आहे. ह्या धरणे आंदोलनाला आजचा आमचा 7वा दिवस आहे, तरी कुणी आमची दखल घेत नाही आहे. शासनाने आमची दखल घेऊन आमच्या मागण्या पूर्ण कराव्या, त्वरित GR करावा आमच्या वेतनश्रेणीचा, ही आमची मागणी आहे.
वेतन श्रेणी, वेतन श्रेणी, वेतन श्रेणी.
या अनुषंगाने तुम्ही आता जिल्हाधिकारी निवेदन दिलंय का?
हा, दिलेलं आहे.
त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांचं काहीच नाही म्हणणं ना आमचं. कुणी आमची काही दखल घेत नाही आहे. आमचं मुख्यमंत्री साहेबांना हे आवाहन सुरूच आहे.
तुमचं हे धरणं आंदोलन सुरू राहणार आहे का?
जोपर्यंत आम्हाला शासकीय GR मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथं उठणार नाही. आणि एक आमचं आझाद मैदानाला सुरू आहे आंदोलन, धरणे आंदोलन, आणि इथे आम्ही अन्नत्याग आणि धरणे आंदोलन करत आहोत. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही.
आमचं हे अन्नत्याग आंदोलन सुरूच आहे. हमारी मांगे
वेतन श्रेणी आमच्या हक्काची, वेतन श्रेणी आमच्या हक्काची, आमची मागणी पूर्ण करा. मानधन नको, मानधन नको, एकच नारा, एकच नारा, वेतन श्रेणीचा एकच नारा, एकच नारा, वेतन श्रेणी, वेतन श्रेणी, वेतन श्रेणी आमच्या हक्काची, वेतन श्रेणी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
मानधन नको, मानधन नको, मानधन नको, वेतन श्रेणी आमच्या हक्काची, आमच्या हक्काची,
वेतन हवे. वेतन हवे. वेतन हवे. नाही कुणाच्या बापाची.
मानधन नको, मानधन नको,
वेतन हवे. वेतन हवे.
आता आमचे करायचे काय? आवाज आवाज येऊ द्या. आता या सरकारचे करायचे काय?
खाली डोकं वरती पाय.
आता या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा.
शिंदे सरकार
जागे व्हा, जागे व्हा!
शिंदे सरकार जागे व्हा!
वेतन श्रेणी वेतन श्रेणी वेतन श्रेणी आमच्या हक्काची!
झालीच पाहिजे! झालीच पाहिजे! नाही कुणाच्या बापाची!
वेतन श्रेणी आमच्या हक्काची!
नाही कुणाच्या बापाची!
मानधन नको!
वेतन हवे!
मानधन नको!
वेतन हवे!
मानधन नको!
वेतन हवे!
वेतन श्रेणी आमच्या हक्काची!
नाही कुणाच्या बापाची!
वेतन श्रेणी आमच्या हक्काची!
नाही कुणाच्या बापाची!
एकच मागणी!
वेतन श्रेणी!
एकच मागणी!
वेतन श्रेणी!
एकच मागणी!
वेतन श्रेणी!
मानधन नको!
वेतन हवे!
शिंदे सरकार जागे व्हा, जागे व्हा!
जागे व्हा! शिंदे सरकार जागे व्हा!
जागे व्हा, जागे व्हा!
शिंदे सरकार जागे व्हा!
आता या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय!
आता या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय!
आमची मागणी पूर्ण करा!
नाहीतर खुर्च्या खाली करा!
आमची मागणी पूर्ण करा!
नाहीतर खुर्च्या खाली करा!
एकच मागणी!
वेतन श्रेणी!
एकच मागणी!
वेतन श्रेणी!
वेतन श्रेणी आमच्या हक्काची!
नाही कुणाच्या बापाची!
वेतन श्रेणी आमच्या हक्काची!
नाही कुणाच्या बापाची!
मानधन नको!
वेतन हवे!
मानधन नको!
वेतन हवे!